लाडक्या बहिणींसाठी वर्षाच्या सुरुवातीलाच मोठी आनंदाची बातमी समोर आली. चार मोठे निर्णय घेण्यात आले. वर्षाअखेरच्या शेवटच्या बैठकीत 1500 रुपयाचा हप्ता 2100 रुपये करण्यात आला. तो आज 15 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. निर्णय झाला, पैसे मंजूर. काल वर्षअखेरची शेवटच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलच्या चार हप्त्यांविषयी जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. सोबतच संक्रांत गिफ्ट जे 3000 रुपये मिळणार होतं ते देखील आज वितरण होण्यास सुरुवात होत आहे. गॅस सिलेंडरचे 2500 रुपयाचा बोनस देखील महिलांना मिळणार आहे. सोबतच 1,30,000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्यांची यादी देखील प्रसिद्ध झाली आहे. त्याचबरोबर एक असा एक अनोखा निर्णय घेण्यात आला की ज्यामध्ये महिलांना आजपर्यंत ज्यांना पैसे कमी मिळाले आहेत किंवा एकही रुपया मिळाला नाही की ज्यांना बोनसच मिळाला नाही, या महिलांना डबल पैसे मिळणार आहे, दुप्पट पैसे मिळणार आहे. पहा, वर्ष बदललं आणि पैसे मंजूर झाले, यादी फायनल झालेली आहे. पण त्यातच एक सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी लाडक्या बहिणींसाठी समोर आली. लाडकी बहीण योजनेला एका मेसेज आलाय, लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत. कोणत्याही महिला आहेत की ज्यांच्याबरोबर फसवणूक झालेली आहे, सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप मोठ्या शुभेच्छा आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीतून देखील लाडक्या बहिणींना प्रचंड मोठ्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. लाडक्या बहिणींना आता दुप्पट पैसे मिळणार, कारण की चार मोठे निर्णय घेण्यात आले आहे. डिसेंबरपर्यंतचा हप्ता 1500 रुपयापर्यंत तुम्हाला मिळाला, तोच आता जानेवारीचा, फेब्रुवारीचा, मार्च, एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात निर्णय झाला, जे आता हप्त्यांची वाट पाहावी लागणार नाही. पहिला नियम जो आहे तो तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण आहे, जो तुम्हाला जाणून घ्यावा लागेल, कारण की आता वर्ष बदललं, ज्यानुसार नियम बदलले आणि काल आणि परवा म्हणजे परवा दिवशी 12 लाख महिला यादीत ॲड करण्यात आल्या. काल 5 लाख महिला यादीत ॲड करण्यात आल्या. लक्षपूर्वक ऐका, तुमचं यादीत नाव आहे की नाही हे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. काल कोणत्या 5 लाख महिला ॲड करण्यात आलेल्या आहे त्याविषयी देखील आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नवीन अर्ज तुम्हाला भरावं लागणार आहेत की नाही, कारण की आता वर्ष संपलेलं आहे. पहा, योजनेची घोषणा 24 मध्ये झाली, ती 24 वर्ष संपलं, 25 सुरू झालं. बऱ्याचशा योजनांचे दरवर्षी नवीन फॉर्म भरावे लागतात, तर तुम्हाला अर्ज भरावा लागणार का? कारण की काल 5 लाख महिला ॲड झालेल्या आहेत, मग कदाचित तुम्हाला आज फॉर्म भरावा लागेल का? क्लिअर कट समजून घ्या, कारण की आता डिसेंबरचा जो हप्ता संपला, आता जानेवारीचा हप्ता सुरू झाला, पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. 15 जिल्ह्यांमध्ये आज वाटप होत आहे. कोणते 15 जिल्हे आज आहे सविस्तर जाणून घेतोय, पण त्याआधी एक खूप मोठी फसवणुकीची घटना समोर आली. लाखो महिला याच्यामध्ये शिकार झालेल्या आहेत. महाराष्ट्रातल्याच नाही तर ज्या ठिकाणी ladli behna yojana मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे, ज्या ज्या ठिकाणी महिलांना पैसे मिळत आहे, पूर्ण देशभरामध्ये लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत. एक न्यूज चॅनल आहे, तर त्यांनी यावर पडताळणी केली आणि त्यावरून एक रिपोर्ट सादर झाला आहे. तो क्लिअर कट तुम्ही ऐकून घ्या, कारण की तुम्हाला लगेच देखील हा मेसेज येऊ शकतो आणि तुमची फसवणूक होऊ शकते आणि तुमचे पैसे जाऊ शकतात. कारण की बऱ्याचशा महिलांना डिसेंबरचे काहींना 9-9 हजार रुपये खात्यात आले, काहींना बरेचसे पैसे आले, की हे पैसे एका झटक्यात साफ होऊ शकतात. तर त्यामुळे हा फसवणुकीची बाब काय झाली ही क्लिअर कट लक्षपूर्वक ऐकून घ्या, कारण की आता तुम्हाला काय काम करायचं, महिलांची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचं आहे. कशा पद्धतीची फसवणूक झाली, काय काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पहा, लाडक्या बहिणीसारखाच मेसेज येतो आणि मेसेज येऊन तुमचे पैसे गायब होतात. लाखो महिलांचे झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची अपडेट आहे ती एकदा आपण जाणून घेऊ की पहा, आता हप्ता जो होता 1500 रुपयाप्रमाणे होता, आता तो 2100 रुपये होणार का, याविषयी सगळ्यात महत्त्वाचा निर्णय झाला. पैसे मंजूर झाले. कोणत्या महिला, 5 लाख महिला काल ॲड झाल्या, परवा दिवशी 12 लाख ॲड झाल्या होत्या. मग आता तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का? कारण की 12 5 17 लाख नव्या महिला आलेल्या आहेत. मग आता तुम्हाला नवीन फॉर्म भरावं लागतील का? या महिला कसं काय ॲड झाल्या ते एकदा सविस्तर जाणून घेऊ. त्यानंतर ज्यांना पैसे अजून कमी आलेले आहेत, काही महिलांना 4.5 आले, काहींना 6 आले, काहींना 7.5 आले, म्हणजे टोटल 9,000 अधिक 2,500 येणं अपेक्षित होतं. पण तुम्हाला जर त्यातले कमी आले असतील तर ते का कमी आले आणि तुम्हाला आता काय करावं लागणार आहे, लक्षपूर्वक ऐका. ज्यांना कमी हप्ता आलाय किंवा ज्यांना हप्ताच आला नाही त्यांनी आता गडबड करणं गरजेचं आहे. कारण की पहा, 24 हे संपलेलं आहे, 25 सुरू झालेलं आहे. त्यामुळे कदाचित मग मागचे हप्ते कदाचित तुमचे जाऊ शकतात. तर त्यामुळे तुम्ही हे काम अर्जंट करा. शासनाने 2-3 दिवसाचा अवधी तुम्हाला दिलेला आहे, कारण की जानेवारीचा हप्ताही लगेच येत आहे. कोणत्या 15 जिल्ह्यात येणार, पण त्याआधी 1-2 कामं तुम्हाला अर्जंट करायची आहे. तुम्हाला 2-3 दिवसाचा अवधी दिला आहे. खूप गडबड तुम्हाला खूप त्या ठिकाणी अर्जंट ही कामं करावं लागतील, काही गोष्टी चेक करावं लागतील. तर पहा, 5 लाख महिला कोणत्या ॲड झाल्या 31 डिसेंबर, त्याचबरोबर 30 डिसेंबर, म्हणजे मागचे 2-4 दिवस जे आहे तर त्यामध्ये काय होतं, एक चर्चा रंगली होती की योजना बंद होणार, योजना आता जी महापालिकेची निवडणूक आहे तिथपर्यंतच आहे. पण सरकारने करून दाखवलं. 2 कोटी 34 लाख महिला होत्या, त्यात का 2 दिवसापूर्वी 12 लाख महिला ॲड केल्या आणि काल तर डायरेक्ट 5 लाख महिला वाढवल्या आणि ही संख्या आता 2 कोटी 52 लाखावर पोहोचली. मग या कोणत्या महिला ॲड झाल्या तर लक्षपूर्वक ऐका, ह्या अशा महिला होत्या. आता हे तुमचाही प्रॉब्लेम असू शकतो. ह्या अशा महिला होत्या, आदिती तटकरेंनी सांगितलं की ज्यांचं आधार लिंकिंग झालेलं नव्हतं. लक्षपूर्वक ऐका, आधार लिंकिंग तुमचं झालेलं आहे का, ते कसं चेक करायचं ते आधी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहा, 12 लाख महिला आणि 17 लाख महिला ॲड झाल्या. कशामुळे? आधार लिंकिंगमुळे. ज्यांची आधार जोडणी अजूनही झालेली नव्हती अशा महिला ॲड झाल्या आहे. पण तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर 100% तुमची आधार जोडणी राहिलेली असणार आहे आणि ज्यामुळे तुम्हाला आजही देखील जानेवारीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे आधार जोडणी करून घ्या. बँकेत जा आधार कार्ड घेऊन आणि तुमचं बँक खातं घेऊन आधार लिंकिंग करून घ्या. कोणी करायचं हे की ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपये जमा झालेला नाही. आता दुसरा प्रश्न, ज्यांना कमी पैसे आले हो, ज्यांना काहींना कमी, काहींना 7.5 आले, काहींना म्हणजे टोटल 9,000 येणं अपेक्षित होतं, पण त्यांना कमी आले, ते का आले, त्यांना काय करायचं ते जाणून घेऊ. पहा, त्याआधी पण एक धक्कादायक प्रकार जो आहे तो काय समोर आला, तो लक्षपूर्वक ऐका. हे पहा, असंख्य महिलांचा प्रॉब्लेम आहे, लाखो महिलांच्या खात्यातून पैसे कट झाले. पहा, महाराष्ट्र टाइमवर एक न्यूज आली होती की लाडकी बहीण योजनेसाठी एक मेसेज आला जो तुम्हाला सरकारी मेसेज सारखाच वाटेल, ज्यामध्ये एक लिंक होती, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला 650 रुपये मिळणार असं सांगितलं होतं. ही लिंक, याच्यामधली सांगितलेली लिंक जी वेबसाईटची लिंक आहे ती ladkibahininyojana.in म्हणजे सरकारी वेबसाईट असल्यासारखी दिसली.
आणि पहा, असंख्य महिलांनी म्हणजे महाराष्ट्रातल्या बाकीच्या राज्यातल्या महिलांनी या लिंकवर क्लिक केलं आणि फसवणूक झाली. विश्वास न्यूज जे आहे, विश्वास न्यूज एक न्यूज चॅनल आहे, तर त्यांनी पडताळणी केली या वेबसाईटची. व्हायरल होत होता मेसेज बघा, स्क्रीनवर तुम्हाला इमेज दिसत असेल तर अशा प्रकारची इमेज त्या ठिकाणी ओपन होते, वेबसाईट ओपन होते, व्हायरल होत होतं. त्याच्यावर क्लिक केला की तुम्ही त्या वेबसाईटला जात होते आणि तुमच्या खात्यातून पैसे वजा म्हणजे एक कट होत होते, फ्रॉड होत होता. तर ही वेबसाईट चुकीची आहे. तर अशा प्रकारच्या कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. सरकार तुम्हाला कधीही असा मेसेज पाठवून म्हणत नाही की लिंकवर क्लिक करा. सरकार तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज पाठवतं. त्याचबरोबर तुम्हाला बँकेकडूनही कुठल्या प्रकारचे असे मेसेज येत नाही की ज्याच्यामध्ये लिंकवर क्लिक करायचं असतं. त्यामुळे कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. लाखो महिलांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. तर तुम्ही बिलकुल असं करू नका, कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, चेक करा. तर ही फसवणुकीची बाब समोर आली तर जास्तीत जास्त माता बहिणीला शेअर करा, कारण लाडक्या बहिणीला आता पैसे आलेले आहे आणि हे जे ठग आहे हे पैसे कसे काढून घेता येईल याच्याकडे यांचं लक्ष आहे. तर त्यामुळे कृपया आमची विनंती आहे तुम्हाला की तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या 10-15 जणी लाडक्या बहिणी कोण असतील कॉन्टॅक्टमध्ये कृपया हे पाठवा, कारण की पहा ही तुमची नैतिक जबाबदारी आहे, नाहीतर पैसे जातील आणि असंख्य प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हे पुण्याचं काम थोडंसं करा. आता महत्त्वाची बातमी की आता जे आहे हा गॅसचे पैसे असतील किंवा ज्यांना कमी पैसे असतील त्यांच्याविषयी काय निर्णय झाला आणि 2100 रुपये कशा पद्धतीने मिळणार आहे, 15 जिल्हे कुठले आहे, तर क्लिअर कट आहे का. आता इथून पुढची माहिती फार महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक ऐका, 30 सेकंदात तुम्हाला सांगतो. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की 1500 रुपयापर्यंतचा डिसेंबरचा हप्ता आला होता आणि जे बजेट होतं जे 2024मध्ये जूनमध्ये किंवा मे, एप्रिल, मार्च साधारणपणे आता ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस योजनेची हे झाली होती, घोषणा झाली होती, तर त्यावेळेसच्या बजेटमध्ये 1500 रुपयाप्रमाणेच त्या ठिकाणी पूर्ण महिलांना पैसे देण्याचा जो आहे जो निर्णय घेतला होता, पैसे मंजूर करण्यात आले होते. म्हणजे आता बजेट कुठपर्यंत चालेल तर मार्चपर्यंत, 31 मार्चपर्यंत. तर साधारणपणे एक असं लक्षात येत आहे की 31 मार्चपर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच मिळतील. पण 31 मार्च नंतर जे 1 एप्रिलला जे बजेट सादर होईल, एप्रिलमध्ये, मेमध्ये, तर त्यामध्ये कदाचित 2100 रुपयाचा निर्णय होऊ शकतो. पण आता 1500 तर 100% मिळणार आहे. आणि एक मोठा निर्णय याच्यात असा झाला आहे की आता वाट पाहावी लागणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की डिसेंबरला पार एंडिंगला हप्ता आला, ठीक आहे, ऑक्टोबरला त्या ठिकाणी मध्येच देण्यात आला, पण बऱ्याच वेळा 15 ऑगस्ट असेल किंवा सप्टेंबरच्या एंडिंगला असेल, तर आता एंडिंग होऊ देणार नाही, सरकार शक्यतो लवकरच पैसे टाकणार आहे. तर अशी देखील बातमी सूत्रांकडनं समजलेली आहे. तर खूप आनंदाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. तर गॅसच्या पैशासाठी काय करायचं आहे, गॅसचे पैसे 2500 रुपये हा तुमच्यासाठी बोनस आहे बघा. तर हा 2500 रुपयाचा बोनस मिळवण्यासाठी तुम्ही काय करायचं की तुमच्या घरामध्ये पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या, लगेच करा बघा. तुम्हाला GR देखील तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा योजनेचा, तर त्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला वेळ दिला होता की काय करा की लाडक्या बहिणींच्या नावे गॅस सिलेंडर हस्तांतरण करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते याचे अन्नपूर्णा योजना देखील पैसे येतील. तर त्यासाठी कुठलाही अर्ज भरण्याची गरज नाही, फक्त महिलेच्या नावे गॅस सिलेंडर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे गॅस सिलेंडर महिलेच्या नावे करून घ्या आणि लगेच हे देखील पैसे तुम्हाला मिळणार. पहा, नवीन वर्ष सुरू झाले आणि एक 4-5 दिवसामध्ये ही अर्जंट कामं करून घ्या. कोणती कामं? की आधार लिंकिंग करा, त्याचबरोबर गॅस सिलेंडरचं जे आहे, गॅस सिलेंडरचं महत्त्वाचं काम करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आधार लिंकिंग करून घ्या. जरी कदाचित काय होतंय की बऱ्याचशा महिलांना दुसरी एक गोष्ट याच्यामधली फार महत्त्वाची अशी आहे की बॅलन्स जो आहे, तुमच्या खात्यामधला जो बॅलन्स आहे तर तो मेंटेन राहू द्या. बऱ्याचशा महिला काय करतात, हप्ता आला काढून घेतला, तर असं कृपया करू नका. हप्ता थोडाफार त्याच्यामध्ये 500-1000 रुपये होईना त्यामध्ये शिल्लक राहू द्या, कुठलंही खातं असू द्या. तर हे त्या ठिकाणी तुम्ही ही काळजी घ्यायला विसरू नका. लवकरात लवकर ही कामं करा. 2-4 दिवसामध्ये तुमचं गॅसचं खातं जे आहे, गॅसचं जे कनेक्शन आहे महिलेच्या नावे हस्तांतरण लगेचच्या लगेच करून घ्या. आणि तुम्हाला आमची विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, कारण की फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत बघा. हे फसवणूक जर तुमची झाली तर फार मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही काय करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनीला शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आले, कोणत्या बँकेत तुमचं खातं होतं, आत्तापर्यंत काय म्हणजे काय प्रॉब्लेम आला, तुमच्या अडचणी काय आहेत, कमेंट करायला शिका, थोडंसं व्यक्त व्हायला शिका. सरकारला देखील त्या ठिकाणी समजलं पाहिजे, सरकारला देखील कमेंटच्या माध्यमातून समजेल की महिलांना आता पैशांची गरज आहे, महिला वाट पाहत आहेत. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. धन्यवाद.